जय श्री स्वामी समर्थ. मंडळी, नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हे दोन हजार सव्वीस तुम्हाला सुख समृद्धीचं, शांतीचं, समाधानाचं जावं, ईश्वरचरणी हीच प्रार्थना. मंडळी, दोन हजार सव्वीस सुरू झालाय, मग तुम्ही काहीतरी संकल्प हा केलाच असेल. कोणी लवकर उठण्याचा संकल्प केला असेल, कोणी लवकर उठून एक्सरसाइज करण्याचा संकल्प केला असेल, विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करून यावर्षी चांगले मार्क घेऊन येण्याचा संकल्प केला असेल. या जगामध्ये करोडो लोकांमध्ये वीस पंचवीस टक्केच लोक संकल्प करत असतील आणि या वीस पंचवीस टक्केमध्ये एक दोन टक्केच लोक आपला संकल्प पूर्ण करत असतील. मंडळी, आयुष्यात जर यशस्वी व्हायचं असेल तर आधी माणसाने आपले विचार बदलले पाहिजे. माणसाचे विचारच माणसाचे नशीब बदलू शकतोय. आता विचार करा, दोन हजार सव्वीस मध्ये तुमचं नशीब कोण बदलणार आहे? देव बदलणार आहे तर नाही. कुठला नेता बदलणार आहे तर नाही. तुमचा परिवार, तुमचा मित्र, तर यापैकी कोणीही तुमचं नशीब बदलणार नाही. तुमचं नशीब बदलेल ते फक्त आणि फक्त तुमचे विचार. म्हणून विचार चांगले ठेवा. विचार चांगले ठेवाल तर तुमचं नशीब आपोआप बदलेल. विचार चांगले ठेवाल तर सगळं चांगलं होईल. कुठलीही गोष्ट आधी आपल्या मनामध्ये आणि आपल्या विचारामध्ये बनते, नंतर ती वास्तवामध्ये बनते. मनात आणि डोक्यात भीती घेऊन चालाल तर तुमची हार निश्चित आहे. मनात जिंकण्याची जिद्द ठेवा, चांगले विचार ठेवा. मनात आणि डोक्यात जिंकण्याची जिद्द ठेवाल तर जीत नक्की तुमचीच आहे आणि मग तुम्हाला कोणीही हरवू शकणार नाही. आपल्या अंतर्मनाला डोळे नसतात, ते फील करत असतात. आपलं मन सगळ्या गोष्टी फील करत असतं. म्हणून मनात चांगले विचार आणा. म्हणजे आपलं कसं आहे माहितीये का, आपण नेहमी कधी न घडणाऱ्या गोष्टीचा पण टेन्शन घेत बसतो. हे असं झालं तर, ते तसं झालं तर, या गोष्टीचा आपण सतत टेन्शन घेत बसतो. आपण मनाला जे दाखवतो तेच मन मानतं. मग ती घटना खरी असो की खोटी असो, मनाला आणि बुद्धीला खऱ्या आणि खोट्यामधला फरक कळत नाही. तुम्ही जे दाखवाल तेच ते फील करतं. तुम्ही त्याला भीती दाखवाल तर ते तुम्हाला कमजोर करेल. तुम्ही त्याला विजय दाखवाल तर ते तुम्हाला ताकद देईल. आपल्या डोळ्यात, आपल्या मनात जे चाललंय त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो. विचार चांगले ठेवा, मन चांगल्या दिशेने वळवा. आता प्रश्न असा आहे की दोन हजार सव्वीस मध्ये तुमचं नशीब कोण बदलणार आहे? ते बदलणार आहे तुमच्या मनाची शक्ती, तुमचे विचार, तुमची बुद्धी. याचा दोन हजार सव्वीस मध्ये चांगला वापर करा. बघा, तुमचा हात कोणीही पकडू शकणार नाही. तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते, पण ती गोष्ट सांगण्या अगोदर माझी एक तुम्हाला छोटीशी विनंती आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. एक व्यावसायिक होता, त्याला बिझनेसमध्ये खूप लॉस जातो. तो कर्जबाजारी होतो. लोक कर्ज मागण्यासाठी दारात येऊ लागले.
त्यामुळे तो वेडापिसा झाला. एक दिवस कंटाळून तो बागेत जाऊन बसला होता. बागेत असलेल्या बेंचवर तो डोकं टेकून बसला असताना त्याच्यासमोर एक वृद्ध माणूस येऊन थांबतो आणि तो बोलतो, तू खूप संकटात दिसतोयस, खूप टेन्शन मध्ये दिसतोयस, मी तुझं टेन्शन दूर करू शकतोय. तो वृद्ध माणूस त्याला त्याचं नाव विचारतो. त्यानं त्याचं नाव सांगितलं. मग तो वृद्ध माणूस एक चेक तयार करतो आणि त्या चेक खाली त्या व्यावसायिकचं नाव लिहितो, रक्कम लिहितो आणि त्याचं नाव लिहितो आणि तो चेक त्याच्या हातात देतो आणि बोलतो, हे पैसे तू मला पुढच्या वर्षी परत आणून दे. आणि असं बोलून तो वृद्ध माणूस तिथून निघून जातो. नंतर त्या व्यावसायिकने तो चेक बघितला तर त्या चेकवर पन्नास लाखाची रक्कम होती आणि त्या चेकवर एका बलाढ्य व्यावसायिकचं नाव होतं. तो चेक बघून तो व्यावसायिक खुश झाला. त्याला वाटलं आता या पैशाने आपली सगळी कर्ज मिटतील, आपल्या मागचं सगळं टेन्शन दूर होईल. तो घरी जातो, पण घरी जाऊन तो तो चेक न वटवता तो चेक तसाच ठेवतो आणि आपल्याकडे एवढी मोठी रक्कम आहे या आत्मविश्वासाने पुन्हा कामाला सुरुवात करतो. नव्याने बिझनेस सुरू करतो, नव्याने करार सुरू करतो आणि मोठ्या आत्मविश्वासाने तो आपला बिझनेस सुरू करतो आणि कर्जदाराकडून मुदत वाढवून घेतो आणि त्याला व्यवसायात भरपूर फायदा होतो आणि त्याच्यामुळे तो आपली कर्ज कमी करतो आणि त्या व्यवसाय त्याचा एकदम व्यवस्थित चांगला चालू लागतो. बघता बघता वर्ष निघून जातं. एका वर्षानंतर तो व्यावसायिक त्या वृद्ध माणसाला भेटण्यासाठी बागेत जातो. तो वृद्ध व्यक्ती सुद्धा ठरल्याप्रमाणे एक वर्षानंतर तिथं त्याला भेटतो. हा व्यावसायिक त्याला चेक काढून देणारच आणि आपल्या यशाची गाथा सांगणारच. तोपर्यंत तिकडून एक सिस्टर धावत येते आणि त्या वृद्ध व्यक्तीचा हात घट्ट पकडते आणि बोलते, आत्ता सापडलास की नाही? त्याचा हात घट्ट पकडून ती व्यवसायाकडे बघून बोलते, आणि तुम्हाला खूप त्रास तर दिला नाही ना? हा मनोरुग्ण आहे, हा कायम रुग्णालयातून पळून येतो आणि लोकांना सांगतो मी मोठा व्यावसायिक आहे म्हणून लोकांना चेक लिहून देतो. हे बघून व्यावसायिक थक्क झाला आणि तो विचार करत बसला, आपल्याकडे नसलेल्या रकमेवर रुबाब करत आपण करार केले. असा विचार करत असताना नंतर त्याच्या लक्षात आले, आपल्या आयुष्यात जी किमया झालेली आहे ती वास्तवात नसलेल्या रकमेमुळे नाही, तर ती आपल्या आत्मविश्वासामुळे झाली आहे. म्हणून मंडळी, कुठलंही काम आत्मविश्वासानं कराल, चांगल्या विचारानं कराल तर यश तुम्हाला नक्की भेटेल. तुम्ही कुठल्याही संकटात, कुठल्याही अडचणीत असाल तर तुम्ही त्या अडचणीतून नक्की बाहेर पडाल. म्हणून दोन हजार मध्ये असा विचार ठेवा, अशी शक्ती ठेवा, अशी बुद्धी चालवा की तुमचा हात कोणीही पकडू शकणार नाही. आपण दररोज जो विचार करतो, सकाळी उठून जी मनात भीती, टेन्शन, अपयश या गोष्टीचा विचार करत बसलो तर वास्तवमध्ये सुद्धा तेच घडेल. एक गोष्ट लक्षात घ्या, विचार फक्त विचारच नसतात, ते तुमचं नशीब घडवत असतात, ते तुमचं नशीब लिहित असतं. रोज सकाळी उठा, पेन आणि पेपर घ्या आणि त्याच्यावर लिहा, मी माझं नशीब बदलणारच, मी माझं नशीब घडवणारच, मी माझं स्वप्न पूर्ण करणारच, मी माझा गोल पूर्ण करणारच. आणि दररोज स्वतःमध्ये प्रगती करा आणि स्वतःमध्ये बदल घडवा.
रोज चांगला विचार करा आणि स्वतःला सांगा, हा मी हे करणारच, मी हे करून दाखवणारच, विजय माझाच होणार, मला कोणीही हरवू शकणार नाही. मग बघा रिझल्ट कसा येतोय ते. सुरुवातीला तुम्हाला पॉझिटिव्ह विचारवर जरा शंका येईल, तुम्हाला वाटेल असा विचार करून कधी काय होतं का, असं विचार करून कधीच काय होऊ शकत नाही. पण तुम्ही असं विचार करत गेला की तुमच्या आतली शक्ती बदलत जाईल, तुमचे विचार सुद्धा बदलत जातील आणि तुम्हाला आपोआप हळूहळू पॉझिटिव्ह फील होईल. तुमच्यामधले विचार बदलतील, तुमच्यामध्ये चांगले विचार निर्माण होतील. आणि तुम्ही फक्त हे घरात बसून चांगले विचार करत बसाल तर हे करूनही नाही चालणार. हे विचार तुमच्या आचरणात आणा, त्या विचाराप्रमाणे काम करत राहावा, मेहनत करत राहावा. बघा रिझल्ट चांगलाच येणार. आणि बघा तुमच्यामध्ये कसा बदल घडतोय आणि तुमच्यामध्ये घडणारा बदल बघून तुम्हाला स्वतःला स्वतःवर भरोसा होणार नाही. हे आपणच आहे का? आपल्यामध्ये एवढा बदल घडला का? आपण एवढं काही करू शकलो का? असं तुम्हाला प्रश्न पडेल. म्हणून मंडळी विचार चांगले ठेवा, बुद्धीचा वापर चांगल्या ठिकाणी ठेवा. मग बघा दोन हजार सव्वीस काय यापुढे येणारे सगळे वर्ष तुमच्यासाठी चांगले आणि बेस्ट जातील.